ज्याचा थांग लागणार नाही असा चारही बाजूनी अथांग महासागर, खवळलेल्या सागराच्या प्रचंड लाटा, अंगाला झोंबणारा खारा दमट वारा, सर्वांगाला काटा फुटावा अशा भयान बेटावरील कैद म्हणजे अंदमानातील काळं पाणी. भारताच्या आग्नेय दिशेला असलेल्या बंगालच्या उपसागराच्या काठावर दोन बेटांचा समूह. भारताच्या भूमीपासून हजारो किलोमीटर दूरवर समुद्रात असलेल्या त्या बेटांपैकी अंदमान बेटावर ब्रिटिशांनी सेल्युलर जेलची निर्मिती केली आणि त्याला नाव देण्यात आलं काळं पाणी. काळं पाणी म्हणजे कोसो दूर असणं. स्वातंत्र्यपूर्व काळात जर का काळ्या पाण्याची शिक्षा झाली तर शिक्षा झालेल्या कैद्याच्या तोंडचे पाणी पडत होते. अजन्म कारावास किंवा हद्दपार झालेल्या राजकीय किंवा युद्ध कैद्यांसाठी इंग्रजांनी सेल्युलर जेलची खास निर्मिती केली होती. आज आपल्याला सेल्युलर जेलची इमारत एक उत्तम वास्तुकला म्हणून पाहावयास मिळते, परंतु हेच सेल्युलर जेल आपल्या देशातील अनेक क्रांतिकारकांवर केल्या गेलेल्या भयंकर अत्याचारांची मूक साक्षीदार म्हणून उभी आहे. तेथील एक एक वीट आणि एक एक दगड आपल्या क्रांतिकारकांच्या कथा सांगू लागतात. ब्रिटिश सरकारनं या भयंकर कारागृहाचा पाया 1897 मध्ये रचला आणि या बंदिवान वसाहतीची स्थापना झाली. अंदमान आणि निकोबार बेटांवर 10 मार्च 1858 रोजी 200 स्वातंत्र्य सैनिकांच्या पहिल्या तुकडीचं आगमन झालं आणि सुरू झाली अनन्वित अत्याचाराची गाथा. त्या काळातील बर्मा आणि भारतातील कैद्यांना मृत्यूदंडातून काही कारणास्तव सूट मिळाल्याने त्यांना आजीवन कारावास ठोठावण्यात आला आणि त्यांची रवानगी अंदमान येथील सेल्युलर जेलमध्ये करण्यात आली. या सर्व कैद्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली. तर काय प्रकार होता सेल्युलर जेल आणि काळ्या पाण्याची शिक्षा, ते आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra. सुरुवातीला व्यापारी म्हणून आलेल्या ब्रिटिशांनी काही काळाने भारतातील राजे महाराजांच्या संस्थानात आपापसात भांडणं लावून त्यांची संस्थाने खालसा केली. अशा पद्धतीने संस्थानं खालसा करत ब्रिटिश शासन सत्तेत आलं आणि संपूर्ण भारतीय जनता गुलाम झाली. ब्रिटिशांचे भारतीयांसाठी बनवलेले कठोर कायदे आणि जाचक नियमांनी येथील जनता होरपळून निघू लागली. भारतीय जनतेवर ब्रिटिशांनी अनन्वित आणि अमानुष अत्याचार सुरू केले. संपूर्ण भारत ब्रिटिशांच्या भीतीच्या छायेत जगू लागला. अत्याचार वाढू लागले, सहनशक्ती संपू लागली आणि भारतीय रक्त खवळून उठलं आणि देशातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये क्रांतिकारक जमू लागले आणि आपापल्या पद्धतीने उठाव करू लागले. क्रांतिकारकांच्या सशस्त्र उठावांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. एवढ्या मोठ्या सत्तेच्या विरोधात क्रांतिकारकांच्या छोट्या छोट्या तुकड्यांनी बंड पुकारलं आणि सुरू झाला एक महास्वतंत्र संग्राम.
हे असे बंडात सामील होत असलेले स्वातंत्र्य सेनानी ब्रिटिश सत्तेला टक्कर देत होते. म्हणून असे स्वातंत्र्य सैनिक पकडून अटक केली आणि त्यांना भारतातील अंतर्गत भूभागातील जेलमध्ये ठेवले तर आणखी इतर तरुण प्रेरित होऊन ब्रिटिश सरकारविरोधात बंड पुकारतील, आणखी क्रांतिकारक तयार होतील व उठाव करतील, हे ब्रिटिशांना परवडणारे नव्हते. म्हणून ब्रिटिशांनी पकडलेले सैनिक भारताच्या भूमीपासून हजारो किलोमीटर लांब असलेल्या अंदमान बेटावर नेऊन कैद करण्याचे ठरवले, जिथे जाणे सामान्य माणसाला कुठल्याही प्रकारे शक्य नव्हते. अंदमान निकोबार ही बेटं चारही बाजूनी समुद्राच्या पाण्याने वेढलेली, बेटांच्या आजूबाजूला समुद्राचे खोल पाणी आणि त्या बेटांवर निर्माण केले गेले सेल्युलर जेल, जिथं इंग्रजांच्या परवानगीशिवाय चिटफाकरूही फिरकू शकत नाही असा कडेकोट बंदोबस्त तिथं केला गेला. ब्रिटिशांना सुरुवातीला अंदमानमध्ये फारसं स्वारस्य नव्हतं, कारण हवा दमट, बाकी सोयी काही नव्हत्या. पण 19व्या शतकाच्या अखेरीस भारतात क्रांतिकारकांची संख्या वाढू लागली आणि अंदमान येथे नवा आणि मोठा तुरुंग बांधण्याची गरज निर्माण झाली. 1897 ते 1906च्या दरम्यान ब्रिटिशांनी येथे सेल्युलर जेल नावाचं तुरुंग बांधलं. कैद्यांकडूनच सेल्युलर जेलची बांधणी करून घेतली गेली. स्वातंत्र्य लढ्यातील अनेकांना इंग्रजांच्या विरुद्ध उठाव करणाऱ्या क्रांतिकारकांना इतरांपासून दूर ठेवण्यासाठी अंदमान निकोबारच्या बेटावरील पोर्ट ब्लेअर येथील या सेल्युलर जेलचा उपयोग त्यांनी करून घेतला. इथून कैद्यांना कुणाशीही संपर्क ठेवता येत नसे. येथे बंदी असलेले कैदी पळून जाऊ नयेत म्हणून सर्व कैद्यांना 2-3 गटात साखळीनं बांधून ठेवलं जात असे. कैद्यांचे खूप हाल केले जात असे, पण ते भारतीय प्रशासनापर्यंत पोहोचत नव्हतं. सेल्युलर जेलमधील कैद्यांची परिस्थिती खूप बिकट होती. गार्डियनच्या लेखात नमूद केल्याप्रमाणे कैद्याचा छळ, सक्तीची मजुरी आणि अनेकांना मृत्यूदंड दिला गेला. सेल्युलर जेलमधील खराब परिस्थितीनं आणि अन्नाचा खराब दर्जा यासाठी अनेक कैद्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. ज्यांनी असं केलं त्यांना तुरुंग अधिकाऱ्यांनी बळजबरीनं खायला लावलं. कैदी एकत्र राहिले तर अजून बंड करतील म्हणून राजकीय कैदी आणि क्रांतिकारक कैदी यांना एकमेकांपासून अलिप्त ठेवण्याच्या उद्देशाने ब्रिटिशांनी छोट्या छोट्या खोल्यांची निर्मिती केली. सेल्युलर जेलमधील बहुतेक कैदी हे स्वातंत्र्य सेनानी कार्यकर्ते होते. काही युद्ध कैदी होते, ज्यामध्ये प्रामुख्यानं फजल ए हक खैराबादी, योगेंद्र शुक्ला, बटुकेश्वर दत्त, विनायक सावरकर, बाबाराव सावरकर, रवींद्रनाथ सन्याल, हरे कृष्ण कोनार, भाई परमानंद, सोहन सिंग, सुबोध रॉय आणि त्रैलोक्यनाथ चक्रवर्ती हे होते. 1921च्या मलबार बंडात अटक करण्यात आलेल्या अनेकांना सेल्युलर जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. पंजाब माउंटेड पोलिसाचा माजी अधिकारी शेर अली आफ्रिदी हा तुरुंगात जन्मठेपेची शिक्षा भोगत होता, ज्याला खुनाच्या आरोपाखाली तुरुंग भोगावा लागत होता. 2 एप्रिल 1867 रोजी त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली.
आणि अपील दरम्यान ही शिक्षा कमी करून जन्मठेपेत करण्यात आली आणि शिक्षा भोगण्यासाठी त्याला अंदमानाला पाठवण्यात आलं. त्यानंतर त्याला फाशी देण्यात आली. मार्च 1868 मध्ये 238 कैद्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. एप्रिलपर्यंत ते सर्व पकडले गेले. एकाने आत्महत्या केली आणि उर्वरित 87 जणांना अधीक्षक वॉकरने फाशी देण्याचे आदेश दिले. मे 1933 मध्ये कैद्यांच्या उपोषणानं तुरुंग अधिकाऱ्याचं लक्ष वेधून घेतलं. 33 कैदी उपचाराला विरोध करत उपोषणाला बसले. तेथील कैद्यांवर खूप अमानुष अत्याचार केले गेले. कैद्यांना बैलासारखं जुंपून तेल काढायला लावलं, जंगल साफ करायला लावलं, खाण्यापिण्याचे सदैव हाल होत होते. सतत काहीतरी कारण काढून अमानुष शिक्षा केली जात असे. आज अशी शिक्षा ऐकूनच आपल्याला वाईट वाटतं, हळहळ वाटते आणि जुलमी सत्तेच्या विरोधात संताप व्यक्त होतो. बंड करणाऱ्या भारतीय लोकांना डांबून ठेवण्यासाठी अशा अरुंद खोल्यांची व्यवस्था केली होती की जिथपर्यंत सूर्यप्रकाशही पोहोचत नव्हता. काळा कुठ्ठ अंधार. जेलमध्ये कैद्यांकडून जनावरांपेक्षाही भयंकर कामं करून घेतली जात असे. बहुसंख्य कैद्यांच्या बाबतीत त्या काळी या अमानुष छळाची परिणिती अखेर मात्र फाशीतच होत होते. कोसो दूर असलेल्या अशा या जेलमध्ये शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांना आणि हे ऐकणाऱ्या लोकांनाही हे भयंकर वाटत असे. यातूनच या ठिकाणच्या भयावह शिक्षेला काळ्या पाण्याची शिक्षा असा शब्दप्रयोग रूढ झाला असू शकतो. येथे 12ही महिने पाऊस पडतो, हवामान दमट असतं, त्यामुळे त्याचे रोगट वातावरणामध्ये रूपांतर होते. या कारणांमुळे देखील याला काळं पाणी म्हटलं जायचं. आता हे तुरुंग नेमकं कसं आहे त्याबद्दल आपण जाणून घेऊया. पोर्ट ब्लेअर येथील सेल्युलर तुरुंगात 3 मजल्यांच्या 7 ब्रँचेस बनवण्यात आलेल्या आहेत. यात एकूण 696 सेल होते. प्रत्येक सेलचा आकार 4.5 बाय 2.7 मीटर होता. तेथे प्रत्येक सेलमध्ये 3 मीटरवर खिडक्या देखील बसवण्यात आल्या होत्या, जेणेकरून कुठलाही कैदी येथून बाहेर निघू शकेल, पण तो पळून जाऊ शकत नव्हता, कारण चारही बाजूंनी येथे पाणी होते. शिवाय घारीसारखे डोळे असलेले दक्ष पहारेकरी डोळ्यात तेल घालून त्यांच्यावर नजर ठेवून असत. शक्यतो जन्मठेपेची शिक्षा झालेल्या कैद्यांना इथे आणून ठेवले जात असे. या कोठड्या आकारानं अतिशय छोट्या छोट्या होत्या. आजही भेदरवून टाकणारे अशी प्रत्येक कोठडीची मांडणी आहे. अशाच एका कोठडीत सावरकरांनी 11 वर्षे अत्याचार भोगले होते. या सेल्युलर जेलमधून सावरकर एकमेव असे कैदी होते जे तेथून फरार होत भारतात परत आले होते. तर असा हा भारताच्या पूर्व किनाऱ्यापासून सुमारे 1200 किलोमीटर अंतरावर अंदमान निकोबारचा हा 572 बेटांचा समूह आहे. इथे सहसा सामान्य लोक कुणी पोहोचत नव्हते. या ठिकाणी जो गेला तो संपला अशी ओळख असणारा अंदमानाचा सेल्युलर जेल भारतीयांसाठी काळ्या पाण्याचं प्रतीक ठरला.
उपलब्ध माहितीनुसार ग्रीक पौराणिक कथेत पॅनोप्टेस हा 100 डोळ्यांचा राक्षस होता आणि तो अतिशय जागरूक पहारेकरी म्हणून ओळखला जात असे. त्याच संकल्पनेवर आधारित सेल्युलर तुरुंग बांधला गेला आहे. एकाच माध्यमापासून सुरू होणारे 7 विभाग जे एखाद्या पंख्यासारखे भासतात, हे मुख्य प्रशासकीय इमारतीच्या मागील बाजूस असून त्यांच्या केंद्रस्थानी एक वॉच टॉवर आहे, जेथून पहारेकरी संपूर्ण तुरुंगावर लक्ष ठेवून असतात. आज अंदमान आणि निकोबार बेटे हा भारताचा केंद्रशासित प्रदेश आहे. ही बेटे दोन मुख्य गटांमध्ये विभागून केंद्रित केली आहेत, उत्तर अंदमान बेटे आणि दक्षिण निकोबार बेटे. 150 किलोमीटर रुंद वाहिनीने विभक्त केलेली आहेत. पोर्ट ब्लेअर ही या प्रदेशाची राजधानी आणि सर्वात मोठं शहर आहे, जे चेन्नईपासून सुमारे 1190 किलोमीटर अंतरावर आणि कोलकातापासून सुमारे 1255 किलोमीटर अंतरावर भारताच्या मुख्य भूभागावर स्थित आहे. असा हा निसर्ग सौंदर्यानं नटलेला अंदमान निकोबार बेटांवरील भूभाग, तेथील प्रशासकीय इमारती आणि ते सेल्युलर जेल जे एकेकाळी काळं पाणी होतं, अंगावर शहारे येतील असे वाटणारे एकेकाळचे काळे पाणी आज सामान्य लोकांसाठी एक चांगलं पर्यटन स्थळ झालेलं आहे. इथे सामान्य लोक, पर्यटक फिरायला जातात आणि इतिहास संशोधक, मानववंशशास्त्रज्ञ, जिओग्राफीचे अभ्यासक मुक्तपणे संचार करू शकतात. पण आजही इथल्या इमारती, अंधाऱ्या कोठड्या आपल्याला स्वातंत्र्य संग्रामात बळी गेलेल्या आपल्या देशभक्तांच्या कथा ओरडून सांगतायत, जिथे आपण केवळ नतमस्तक होऊ शकतो. धन्य ते क्रांतिकारक, त्यांनी अनन्वित अत्याचार सहन करून प्रसंगी आपल्या प्राणांची आहुती देऊन आपल्याला आणि आपल्या देशाला पारतंत्र्याच्या जोखाडातून मुक्त केले. तर असे हे काळे पाणी म्हणजे अंदमानमधील सेल्युलर जेल, आयुष्यात एकदा तरी नक्कीच पाहावे असे स्थळ. अंदमान निकोबारच्या बेटांवरील काळ्या पाण्याची शिक्षा आणि येथील रहस्यमय माहितीपर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Bhannat Maharashtra या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.